तर मंडळी हे बघा, सकाळचे आता 6 वाजलेत, 6 सव्वा 6 होत इलेत आणि आत्ता आम्ही चाललो भाजी काढूक, कारण आज बाजारात घेऊन जाऊची आहे भाजी, त्यामुळे भाजी काढूक चाललो. 50 जुडिये काढूचे आहेत. काय म्हणतं?
मुळ्याच्या आजच काढलं ना.
मुळ्याची काढली 2-3 बाई, जरा जरा काढली, कोणा कोणा कवी जास्त नाही काढली अशी. कष्ट माझे तिचे, पाणी लावणे माका हवे, नांगरणे मी. तुका मी हाणून देव, तू थंय धुवशी आधी हकडचे हकडे आण.
बघलं असा कामाक लावता आणि सांगता मीच मेलय म्हणून.
<laughs>
ही कोण होय हा?
तू गाडीवर बसशी पाठी कपार टप घेऊन. <laughs> कपार टप घेऊन बसशी गाडीवर पाठी.
हड काही हो सांगत.
<laughs> बाईक बसू का काय? चला पटापट पटापट. मस्तपैकी वाळात भाजी धुवूक आणला डायरेक्ट. हे बघा, एवढी सुंदर भाजी धुवून बिवून नेऊन व्यवस्थित, तरी पण 10 रुपये जोडी देतच काय म्हणून मागती.
धान कोणी मागल्या ना होत्या होत्या त्यांका ऐकू तर 25 म्हणून एक सांग, विसार नाही 25 आणि एक मुकाचे मत वाहन नाही म्हणून सांग.
हा. तिका घालून टाकायची.
हा, तिका घालून टाकतो.
<laughs>
लय चरबे लाग एवढी.
एवढी स्वच्छ धुवून सकाळी 4 माणसं मरतात त्याचा काय ना. ते हातात हात तुमचे 200 रुपये येऊ काय आरामात. हे बघा, हेका किती कष्ट ते बघा, तेका त्या मनान तरी माका कमेंट करून सांगतात कोण कोण जण, 30 रुपयान जुडी कर बाबू, इथे 30 रुपयान, अरे होय 10 रुपयान रडतो. तर चला मंडळी, अशा प्रकारे ही बघा भाजी बिजी बांधण झालेली आणि आता आम्ही चाललोय आचऱ्याच्या बाजारात. तर चला डायरेक्ट आता आचऱ्याच्या बाजारात भेटाय. ही बघा भाजी उतरलंय नाही तोपर्यंत.
हे धर रे भाऊ.
थांबा आधी, थांबा, मी जुडिये मोजते आधी, थांबा. हा थांबा,
पिशी तुटली.
59 जुडिये.
ए भावा, हो तुम्ही जाओ.
आधी हात
थांबा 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 आधी सगळ्यांनी,
करता तो बघ, तो व्हिडिओ करता आधी.
आधी तुमचा व्हिडिओ करतोय, माका कळतली सगळी, म्हणजे भाजीत कळतली.
व्हिडिओ करता असं.
15,
हे बघा भाजी उतरलंय नाही तोपर्यंत खाली झाली.
एक बघ, भाजी संपली.
5, 17, 18, 19, 20, 21, 22,
तुमचं ओलं होणार ना हो दादा.
24 पेंडी आहेत.
किती आले?
24.
किती?
हो 24.
24.
आता माझे माझे मोज.
59 जुडी आहेत एकूण.
माझे दोन आहे बा
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 जुडी आहेत माझ्याकडे. 9 आणि 1,
हय, ते एक घे, 10 होतली.
4, 5.
ते एक घे.
तेव्हा तुम्ही किती नेला जो?
अरे 24 हा.
15 आहेत माझे. हा
थांबा, ह्याच्यात गळतले माका किती किती आहेत ते.
ए माझी 24 मोज तू आधी.
मी लय हुशार.
हा हा, हुशार आहे ना. रांगोळी लावतो असा.
ए
रांगोळी लावतो ना तुमको.
थांबा.
देतला आधी कशी?
घेतलं खंय नेतं?
देतला कशी म्हणतो?
देतलं सगळ्यांका विसानच.
विसात कमी ना.
नाही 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 नाही, एवढं आता पेट्रोल घालून इलय मी.
18 दे रे.
छे नाही नाही, 20.
18.
भाजी बघा कसली कोवळी कुळकुळीत हा.
असा पण आमका पण 2 रुपये मिळाले.
बरोबर हा गे. माका आता मी काय तुका सांगणार, एवढ्या लांब ना आचऱ्यात इलय त्या मनान विचार करा.
2 रुपये तरी कमी कर.
छे माका परवडाक नको.
छे काय परवडतला काय तर सांग.
ए काय करू रे? ए काय करू?
नाही चांगलंय विसानच.
किती जणांनी घेतलं, किती केलं?
किती आले?
हे बघ, बाजूक
ए
हयते किती आले सांगा.
ठेवतो नंतर मोज मोज सगळे.
हा इलय इलय.
ए
आता काडीत घालीत थंय ठेवतलास.
25 झाले.
किती आले?
25 मोज तू.
25.
हे माझे 15 आले. हा.
परत तसेच राहतले तुझे कॅरेट मध्ये.
नाही नाही, मी सांगलंय त्याच दरान. पहिलाच तुमका घेवच्या आधीच सांगलेली हय भाजी, बरोबर?
बरोबर बरोबर रे बरोबर.
हां हाजीर तो वजीर.
चला.
15 आले.
हा.
नाही भाजी किडकी आहे.
मी जाग्यावरच मोजून आणले, माका माहिती होतं ना. का 20 नाही बरोबर झाले. देवा देवा देवा, नाही नाही हो देवा, चुकान झाले ते. असे काय करता?
माझे मस्तच मोज रे, मी अजून बाजूक केले नाही. बघ भाजी तुझी मुली.
मोजला मोजा मोजा तुम्ही ना.
हा ही बघा. एक दोन, तुका मी सांगलंय हे 10 होत
हां
झाले झाले.
मुळ्याचे. 3 4 5 6 7 8, अरे 9 होत. तू बाबा 10 म्हणून सांगलं.
10 10
नाही नाही, असं तर असं 10. आणि हे 3 2 5 15 जुडी हो.
15, त्यांचे 15, 30 झाले.
तसं नाही मग तसं नाही.
30 30 आणि यांचे 25 55.
लाल भाजी कशी आणली?
तुमचे किती आले हो?
गो हा माझे ती 25 ना?
तुम्ही किती आले?
25 25.
25 झाले.
सो हिशोब कर तू.
56 57 58. एक जोडी काय आली मग?
एक जोडी कमी झाली.
होय होय.
ती बा असं ती बघ.
नाही तिथं या ती धरून. बघलास भाजी माका ठेवूक दिल्यानी ना तरी
बघलो भाजूक नाही तुका जागा दिली म्हणजे सगळी भाजी संपली ती.
झाली एक संपली. ही एक रवली. माझ्याकडे भरपूर आहे गाव.
चल आता उचल तुझं पसारा उचल. चल तुझी जागा खाली कर.
जागा माका गाडी ठेवूक दिलाच नाही, गाडी टेकूक दिल्यानी ना. हा भाजी घेऊन इल्लय संपली. ट्रे ठेवूकच दिल्यानी ना माणसानी.
तीच वाकडाला.
खातलं तू कसे व्हिडिओ करू घेतो तू?
जागा जागा तुका ठेवूक चांगलंय सकाळी.
तू फटफटी येते माका सांग जागा ठेव म्हणा.
फटफटी कधी माका उशीर होणार होतो म्हणून माहिती होता.
हो तर जागा ठेव सगळे.
मग भाजी मला ठेवूक दिल्यानी ना,
भारी केलेली हा मजा.
मशी माका उचलून धरल्यानी ना.
अरे पण तो ट्रे पण देऊन टाकायचो तो कडे एवढं.
हो ट्रे
खय ठेवलेले? ओ तो इलो तसंच लगेच सगळी जण गोळा झाली.
मी.
ते भाजी ठेवू का दिलेली नाही खाली. भारी मजा केलेली.
तर मंडळी अशा प्रकारे भाजी बघा खपून झाली, इल्या इल्या खपून झालेली आहे. 5 मिनिटं पण माका उभे राहावाक दिल्यानी ना. चला आता घराक जाऊया. हे बघा यांचो बाजार सुरू झालो आणि आम्ही आता घराक चाललो.
हो ते आपलं काही नाही तर कपाळ जात.
तुम्ही कोणाचे व्हिडिओ बघता? पुष्पाचे बघता? आवडतात हा? व्हायरल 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 व्हायरल.
माझे व्हिडिओ बघता भाभी आणि हा आणि ह्यांच्या लग्नाचं पण
कोणाच्या लग्नाचो?
ह्यांच्या लग्नाचं हा ह्यांनी लग्नाचं कोणतं तरी केलं.
माझ्या ना. हां मी केलेलं आहे कोणाचं, बरोबर. मी असे कोणाच्या नाही कोणाचे करीत असतंय. अरे बाकी सगळं बंद केलं नी, माशावर इली.
मासे माझा धंदा पहिल्यापासूनच आहे बाबा, आताच नाही.
अकडे कोंबडी च्या माशाने आणलंय मी काल रापणीत ना. कसे ते बांगडे? 50 ना मस्तच, बरोबर लावलं.
ते पण सहा सहा विचार कर.
तर मंडळी भाजी वगैरे विकून झाली आहे आणि आता भाजी घेऊच्या घराकडे, टोमॅटो वगैरे नेऊच्या. तर आता चला बाजारात जाऊया, ते फिराया, टोमॅटो बघूया कसे आहेत ते. हे बघा, नमस्कार. बाजार अजून भरलो नाही, आत्ताचे 9 वाजलेत.
तो उतरे की खाला
ए टोमॅटो कसे? <laughs> काय 60 रुपये किलो टोमॅटो कसे भाऊ? टोमॅटो कसे? एक मिनिट,
सध्या आताच्या ह्याच्यात कॅमेऱ्यापासून जरा सावध राहावं लागतं.
म्हणजे
जरा तुका सविस्तर सगळं सांगतो जरा 2 मिनिटं.
बंद करताय मग?
हो कशा करू काय भियाचा कोणा
मग आता तूच सांगत माणूस ना असो. टोमॅटोच भारी आहे ना.
वाढ काय त्या दी मेले दिवाळीचा कायच नाही मेले असा काय तू. आ टमाटो लावले स्वस्त लावले स्वस्त लावले.
कसे हो टोमॅटो?
टमाटे दादा 60 ला किलो.
माका
हा सुपर डुपर टमाटो आहे, मार्केटमध्ये टॉपचा माल आहे.
टोमॅटोच मस्त आहे, टॉपचो माल आणला एकदम.
हा तुम्ही कुठे राहता तुम्ही?
2 किलो देणार कसे तू सांग?
येणार सा 120 दादा, 120.
काय 120, काय 120, ते मला माहिती आहे.
गणित नापास होतास का तू?
गणितातच नापास झालं.
हो हुशारा तो 2.5 लाखा तो कॅमेरा घेऊन फिरता म्हणजे काय या तो. हा तात्या आला बाजारात. कुठे राहता कुठे तुम्ही?
युट्यूबला टाकूचा.
टाक ना युट्यूबला टाकला मग काय.
माहिती घे.
माझा ह्यो खास माणूस आहे हो बघा. ए बाबा 2 किलो कसे देताला सांग लवकर,
चला टमाटो टमाटो 30 ला अर्धा किलो.
नंतर मग 50 देतालास माका. होय
ए कॅमेरा येलो पण मेला लोक थांबतो थंय थांब हयच थांबतो दिवस संध्याकाळपर्यंत.
काय असं उलटो रावा.
चला कांदे कांदे.
झाले सगळ्यांचे वांदे.
नाही होणार नाही होणार, सरकार येते आपलं, सरकार येते.
टमाटे.
हा टमाटे 30 ला अर्धा किलो. बोला कांदे 40 ला किलो.
टोमॅटो एकदम फ्रेश आणलंस.
ए मार्केटचा टॉप माल आहे तो.
नाही पण सरकारीला का तुमका आधी महागाई झाली आणि ना आणि
महागाई काय हो,
हे घे.
स्वस्त झाले काय कोण सांगताला.
अर्धा किलो घाल रे.
अरे गर्दी कमी झाली, काहीतरी मार, एक जोक मार.
ए हो म्हणता बघ गर्दी कमी झाली, लोकांका पैसे वाट, बाजारात गर्दी वाढतली. Yogesh happy birthday. Yogesh वाढदिवसा लाख लाख शुभेच्छा. हा काका बोला काय देऊ?
तर हे बघा टोमॅटो वगैरे घेऊन जातात. आज आज पहिल्यांदा टोमॅटो एक नंबर माल आणलाय.
अरे मार्केटचा टॉप माल आहे, काय बघतोस? डोळ्यानं बघितलास तर लाजला पाहिजे टमाटो. बघ दिसतो बघ कसा.
काय म्हणतात
नमस्कार.
काय नाही,
खय रे फिरतात बाबा आली काही ते गमले नाहीत रे
पप्पा कोट काम गेले
तकडे. बाजारात तुमका भेटायला आणि माशांका चाललेलं
काय हा माहिती बाबल्या?
नाही, आमची पार्टी आज.
ए कोण दिसलो नाही की नाही?
मग काय मटण की
ए बाबल्या
हा, मित्रांची पार्टी हो, चिकन.
मटण
बाबल्या ए बाबल्या,
मासे बिशे न्यायचे सुरमई बिरमई. अरे याचा टकलाच अर्धा गडप झाला तरी म्हटला असो काय म्हटला दिसता, अर्धा टकला काही गेला म्हटला याचा.
कॅमेऱ्याचे पैसे किती?
80
80,000. त्या बँकेत ठेवलं असते तर बहिणा 5 वर्षांनी डबल झाले असते.
किती 5 वर्ष वाट बघितला का हे लाखभर मिळते.
5 वर्ष.
फेमस युट्यूबर होता हे, फेमस होत
हे कोण
आम्ही गेलो ते काय? ए भाऊ,
आमच्या वाडीतले, आमच्या वाडीतले मुंबईवाले.
मुंबई कसं गावा मुंबईवाले?
ए दादा, एक आम्ही केलो फेमस.
होय होय.
ते का आता कॅमेरा घेऊन
होय होय आम्ही तुम्हीच केलात बरोबर, आम्ही म्हणत नाही आम्ही झाला, प्रेक्षक वर्गामुळे आम्ही फेमस झाला.
माझ्यामुळे झालं म्हणून सांग.
हा
हा
ते तकडचे 40 वाले ते 8 दिवसावाले आहेत आणि हे पण महिनोभर राहणार आहेत. चला ऑफर,
ऑफर लाडक्या बहिणीसाठी 40 रुपये, 40 रुपये किलो लाडक्या बहिणीसाठी.
वा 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 वा.
हा,
आणि ते लाडक्या भावांसाठी.
लाडक्या भावांसाठी तिकडे 60 रुपये.
हे चल
काय आणलं?
भाजी आणलेलं आहे मुळ्याची. झाली झाली चल जाते आता, उशीर झालो.
आम्ही असं म्हणून तू असं, तू असं म्हणून आम्ही काय का का
मेमरी कार्ड सपतीला. <laughs> हे माका दो हॉटेल घालणार तेव्हा माका टोमॅटो बटाटी चांगले इंदूर बटाटी होई तिकडे आमच्या जत्रा असतात.
काय घालतो हॉटेल काय घालतो?
सांगा ना मी तुका सांगा.
तुझ्या टीमेला कमी बाबल्या, तुझ्या टीमेला कमी दे.
80 नक्की
आणि शब्दाचे पक्के हो आम्ही, जातीचे लातूरकर हो आम्ही.
चालत बरोबर, माका माहिती आहे. हा वा वा शाबास.
ठेव मग शब्दाचे पक्के.
आणि ह्यो कोण?
तो माझा भाव हो.
हो
आणि तो माझा कोण माहिती आहे तुका? त्याच्याकडे बघ, तो माझ्या शेजाऱ्याक राहता ह्यो.
तो बाल कामगार, ए तो बाल कामगार.
बालकामगार, बालकामगार आज नाही जरा.
तुम्ही मेल्यानो काय तिघ.
ए इकडे ये बाबल्या, ए बाबल्या, हे सांगते जरा.
या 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 साहेब या, घ्या भाजी.
तो गणेश हा मुंग्याची.
हे माहिती आहे.
ह्यो अब्रू काढू किल्लेलो हा, बाकी काय नाही. ह्यो व्हिडिओ फक्त रील करताना.
आणि बाजूचो रासम, बाजूचो रासम हा तो लिंबू सरबत आलो फेमस.
असाच बोलतास म्हणून होतास मग. मग सांगतात माका असंच टाकता म्हणून.
आला किती देव?
काय म्हणता चेडू? काय चेडू?
कधी आणत कधी आणत?
तर आता येत दिवाळी झाली ना की येत. फॅमिली मुंबईत असतात ना.
किती महिन्याचा आहे?
आवशीसारख्या आवशीसारख्या तुझ्यासारख्या नाही.
पाच हौशार घ्या नाहीचा.
मारिया.
हो बघले आता माका याने दाखवलं.
हे नाही दाखवले एका का दाखवू?
मी नाही दाखवलंय काय हो सांगतात ते उगीच.
नाही तर का आमच्याकडे दिलं की काय मोबाईल
ह्याच्याकडे मोबाईल आहे ना, अगरबत्ती वासच येत ना.
होय तर उगीच.
बघ इथं का विचार कोणाच्या नाका घेता का?
संपली संपली लावलेली मी.
घेऊची लागतात तेव्हा वास येता नाही तर
बरोबर.
घेऊची लागतं तरच येता. मोपा तशी आताशी मोपा गणपतीची अजून
म्हणून आता ती सगळ्यांचा तसाच आहे. आणि मी बरोबर 12 घरात जाते.
12 वाजता करा
दिवसाचे वडील
असाच तुका टाकणार.
चला पुढच्या बाजारात भाजी.
होय होय भाजी आणतले पुढच्या बाजार. कोणा कोणा हऊया हऊया. हां तुमचे कसे मोठे बांधा आणतंय मग बाजूक ठेवू गय ना, आपल्या माणसाची बाजूक ठेवू गय बरोबर.
कसली 3-4 केल्या भाजीच
आता कर मग तू कसले मनात वाटत
पैसे 30 रुपयान दिलास म्हणून काय आला.
पैसे नाही गावाचे, बरोबर की नाही?
माका ताच करू काय भाजीच वाटू काय पेढे बिडे वाटण्यापेक्षा.
त्या बरा
तो तिना ढेपचोनला ना तो सगळं खावा तू.
त्याच्यापेक्षा आमका नसली तरी चालत, पोरगा आपला चांगला
अरे पोरगे आणतलंय तेव्हाच देणार डायरेक्ट, असे वाटीत देणार पोरग्याच्या आता.
पोरग्या आपला निदान मस्त पैकी राहा.
चल मग. हे बघा काय काय आणलं ना. तिरपळ नाही हं. ही हिरवीच आणला सुकी.
हिरवी तर कसली आणू आता शिरती का काकीकडे
हा ती बघ सुकी. ही बघा तिरपळ, तिरपळ बघा. घेवा घेवा काय हवं बोला. सगळी माझी दुकानात ती बरोबर ना. चला बाय बाय, चला बाय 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 बाय. ही बघा मासे घेऊन इली आहे गाप मासेवाली नेली. कोंबे कोणाचे काय तुझे कसे असतले कोंबड्याचे?
माझे आमाचोत.
हो मामा मोबाईल डवळता
कोण गिऱ्हाईक हात नाही.
वाचो कोंबडे इकता.
700.
तर चला मंडळी, अशा प्रकारे बाजार वगैरे झालेलो, भाजी वगैरे विकून झालेली आहे. आणि आत्ता चला बाय बाय, बाहेर थांबाया, पुढच्या बाजारात भेटाया.